सरपंच संतोष देशमुखांचा अमानुष छळ बघवला नाही, मारहाणीचे फोटो पाहून तरुणाने टोकाचं पाऊल उचललं. बीडचं जानेगाव हादरलं. जिल्ह्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो सोमवारी रात्री समोर आलेले आहेत आणि यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळतंय. आणि या कृत्याचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटत असताना संतोष देशमुखांवर मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता जोर धरते आहे. अशातच बीडच्या केज तालुक्यातील जानेगाव येथून एक मोठी धक्कादायक बातमी समोर येते आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे फोटो पाहून धक्का बसल्याने जानेगाव येथील रहिवासी असलेल्या तेवीस वर्षीय तरुणाने धक्क्यातून टोकाचं पाऊल उचललंय. अशोक भर हरिभाऊ शिंदे या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय आणि या घटनेनं संपूर्ण बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.